त्या ठिकाणी केला आहे आणि बिटवीन मुंबई आणि पुणे हा जो सगळा आपला कॉरिडॉर आहे याच्यामध्ये आपल्याला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगच्या संदर्भात प्रकारे आपलं हब तयार करता येईल आणि कशाप्रकारे एफिशियन्सी वाढवता येईल मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करता येईल व्हॅल्यूज तयार करता येतील अशा प्रकारचा संपूर्ण हे मिशन त्या ठिकाणी मांडलेलं आहे आम्ही देखील त्यांना सांगितलं की आ, हे जे काही नॅशनल मिशन आता तयार झालेलं आहे याला अनुरूप एक स्टेट मिशन आम्ही तयार करू ज्याच्यामध्ये अर्थातच पुणे हे आमचं एक महत्वाचं सेंटर असेल की ज्या ठिकाणी आम्ही ऍडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग चा जो काही विचार आहे तो या ठिकाणी करू यासोबत त्यांनी एक अजून मुद्दा मांडलेला आहे की जगातली पहिली ग्लोबल इन्स्टिट्यूट ऑन ऍडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग ही आपण सुरू केली पाहिजे तीही महाराष्ट्रात करण्याचा मानस हा नीती आयोगाने बोलून दाखवलेला आहे आणि आम्हीही त्याला अतिशय सहर्ष स्वीकारलेला आहे त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात या ज्या फ्रंटियर टेक्नॉलॉजीज आहेत त्या फ्रंटियर टेक्नॉलॉजीजचा वापर करून आपलं मॅन्युफॅक्चरिंग रिव्होल्युशनाईज करायचं आपल्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक मोठी क्रांती आणायची आणि त्यातनं विशेषतः एमएसएमईचं जे आपलं एक संपूर्ण क्लस्टर आहे त्याच्यातली एफिशियन्सी वाढवून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आणि त्यातनं ग्लोबल सप्लाय चेनचा भाग होणं अशा सर्व गोष्टी करण्याच्या संदर्भात आज हा रिपोर्ट या ठिकाणी आम्ही प्रकाशित केला आहे सरकारने पहिल्या दिवशीपासून सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोकं जमा होतील आम्ही असणार नाही याच्यामुळे अडचण होऊ शकते त्यामुळे आम्ही काही ये बैठकीला येऊ शकणार नाही त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं दे आहे आणि यासोबत आता आ, आ, काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळेल अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी अशा प्रकारचं डिस्क्रप्शन करू नये लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नौसे दौसे असेही शिरतात म्हणजे तिथे जेन्युन लोक देखील आहेत मी काही तसं म्हणत नाही पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असंही प्रयत्न करत असतात त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही त्या करू दिल्या जाणारही नाहीत त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचं शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची हा महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्याच ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णयात करू आज पहिली आवश्यकता काय आहे आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे